नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. चला आपण एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. लाखो पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी पेन्शन बाबत. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखो पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची पेन्शन बाबतची बातमी, आताची मोठी अपडेट जाणून घ्या. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण आमच्या Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही मोठी बातमी आणि कामाची बातमी आपल्या मित्रांनाही देखील शेअर करायला विसरू नका, कारण लाखो पेन्शनधारकासाठी ही महत्त्वाची बातमी आलेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह संघटनेने जारी केलेल्या आदेश परिपत्रकानुसार पेन्शनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळणार आहे. तर पाहूया सविस्तर बातमी. लाखो कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने एक मोठी खुशखबर दिली आहे. बातमी आहे पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होणाऱ्या पेन्शनच्या संदर्भातील बातमी. भविष्य निर्वाह निधी संघटनेने व शासनाने एक परिपत्रक जारी केले आहे. पेन्शनधारकांच्या महिन्याच्या कामाच्या शेवटच्या दिवशी पेन्शन त्यांच्या खात्यात इतर कर्मचाऱ्यांच्या पगाराप्रमाणे जमा करण्यात येणार आहे व जमा करण्यात यावे. आता EPF संघटनेने च्या बाबत सुधारणा करून सुधारणा घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना किंवा या बातमीच्या संदर्भामध्ये सुधारित आदेशानुसार आता महिन्याच्या शेवटच्या 1-2 दिवस पेन्शनची वाट पाहण्याची गरज पडणार नाही. कर्मचारी निवृत्ती योजनेअंतर्गत निवृत्त वेतनही पगाराप्रमाणे वाट पाहावा लागणार नाही. निवृत्ती वेतनही आता पगाराप्रमाणेच महिन्याच्या शेवटच्या दिवशी देण्यात येणार आहे. आता पेन्शनधारकांच्या खात्यात महिन्याच्या शेवटच्या दिवशी जमा होणार आहेत. जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले की पेन्शन विभागाकडून आढावा घेण्यात आला आहे आणि RBIच्या म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सूचनेनुसार सर्व क्षेत्रातील अधिकारी यांनी पेन्शनची रक्कम पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करण्याबाबतची कोणतीही अडचण निर्माण होऊ देऊ नका, अशा स्पष्ट सूचना दिल्या आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने असे म्हटले आहे की शासन परिपत्रकाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. बँकांनी सुद्धा आपल्या सर्व क्षेत्र कक्षातील या आदेशाचे योग्य प्रकारे पालन करून त्यांच्या क्षेत्रातील पेन्शनधारकांच्या बँकेत बँक खात्यात पेन्शन जमा दरमहा करावे. अशा प्रकारे सूचना ही संबंधित सर्व बँका व कोषागार विभागांनाही पाठवण्यात आल्या आहेत. निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील रक्कम बँकेने व कोषागार विभागाने महिन्याच्या शेवटच्या तारखेच्या 1 ते 2 दिवस अगोदर जमा करावी आणि भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकाप्रमाणे आता स्पष्टपणे म्हटले आहे की पेन्शनधारकांना आता महिन्याच्या शेवटच्या 2 दिवस अगोदर पेन्शन बँकेच्या खात्यात जमा होणार आहे व शेवटच्या दिवशी पेन्शनधारकांना हे पेन्शन मिळणार आहे. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी आपण आमच्या Active Education YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आनंदी राहा, आपला दिवस सुखाचा जावो ही सदिच्छा व्यक्त करून आपण येथे व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.